पालकांनो, टीनेजर्सचं पालकत्व खरोखरच खूप कठीण असतं. त्यांना मोठं करणं, वाढवणं, त्यांना घडवणं, हा समतोल सांभाळणं खरं म्हणजे एक टास्कच आहे. एकीकडे त्यांना उपदेश करत तर त्याच वेळेला दुसरीकडे त्यांना वाढ होऊ देण्यासाठी त्यांची स्वतःची अशी स्पेस देणं आणि हे सगळं करूनही जर आपल्या वागण्याने आपण मुलांना त्यांच्या प्रगतीच्या मार्गाकडून मागे ओढत असू तर खरोखरच विचार करण्याची गोष्ट आहे. म्हणजे तुम्ही काही हे सगळं जाणून बुजून करताय असं नाही आहे, पण आपल्यातल्या काही गोष्टी अशा घडत असतात की त्या गोष्टींमुळे मुलांमधलं आणि आपल्यामधलं अंतर सायलेंटली वाढत असतं. काही अशा सवयी असतात आपल्या की त्यामुळे घरामधल्या टीनेजर्सना आपल्याला आपल्या प्रगतीच्या मार्गावरनं मागे ओढण्याचा किंवा अडथळा बनण्याचा प्रयत्न आपल्या पालकांकडून होतोय असं मुलांना वाटायला लागतं. खरं म्हणजे तुम्ही सगळेजणं खूप आवडीने, कष्टाने आपल्या मुलांसाठी सुखसोयींनी भरलेला मार्ग तयार करत असता, ही जोखीम उचलत असता. कोणत्याही मुलाला असं वाटत नाही की आपलं मूल आपल्यापासून मनाने लांब जावं, त्याचं आपलं नातं विस्कटावं, आपला प्रभाव त्याच्यावरती जो आहे तो हातातून कंट्रोल निसटून जावा असं कोणालाच वाटत नाही. आणि टीनेजर्सना जरी ते बेदरकारपणे वागत असले तरीही त्यांनासुद्धा तुमच्या सोबतीची गरज असते, त्यांना सुरक्षित वाटण्याची गरज असते. पण कधीकधी असं घडतं की मुलांमधलं आणि आपलं अंतर वाढायला लागतं. तर हे का बरं घडतं आहे हे समजून घ्यायला हवं. काही वेळेला आपण मुलांशी अतिजवळीक करतो आणि त्याचेच हे तोटे असतात. जर मुलं स्वतंत्रपणे राहण्याचं संकेत देत असतील, एखादी गोष्ट जबाबदारीने पूर्ण करत असतील तर आपण त्यांना ती संधी देऊया. पण आपण पटकन उडी मारतो, आपण पटकन मदत करायला जातो. खरं म्हणजे मुलांचं हे स्वायत्त होणं, हे स्वतंत्रपणे काम करणं हे निरोगी होण्याचंच लक्षण असतं. त्यांच्या चांगल्या वाढीसाठी हे त्यांनी करणं हे खूप गरजेचं असतं. मुलं स्वतः काही करायला लागली की आपल्याला असं वाटतं की आपल्या हातातला कंट्रोल निसटून जातोय की काय. मग आपण मुलांना मदत करायला जातो, पण खरं म्हणजे आपण मुलांवर कंट्रोल करायला लागतो. म्हणजे आपण केअर करतोय की कंट्रोल करतोय याचा विचार आपल्याला करायला पाहिजे पालकांना. सातत्याने जर आपण मुलांच्या हालचालींवरती पोलीसगिरी करत असू, त्यांच्या गरजा यांच्याबाबत आपण जर सातत्याने लक्ष ठेवत असू तर मुलं गुदमरून जातात. कारण तुम्ही जेव्हा अति करता ना, मग मुलं तुम्हाला काहीही सांगणं कमीच करतात, कारण त्यांना कळतं की आपले पालक आता खूप जास्त या सगळ्यामध्ये ढवळाढवळ करणार आहे. त्यामुळे आपण जर मुलांना छोट्या छोट्या संधी दिल्या किंवा त्यांना स्वतः नियम तयार करायला मदत केली, त्यांनी त्यांच्या जबाबदाऱ्या कशा पार पाडायच्या याच्यासाठी आपण जर त्यांना संधी दिली तर मुलांना असं जाणवायला लागतं की तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवत आहात, तुम्ही त्यांच्या निर्णयाचा आदर करता आहात. मग त्यांना स्वतःची चांगली प्रगती करण्याची सुद्धा संधी मिळत असते.
सारखं सारखं मुलांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करून चौकशी करत असू, जर आपण जास्तच त्यांच्या बाबामध्ये ओव्हर ॲक्टिंग करत असू, असं म्हणत असू की अभ्यास सोडून तू कुठे गेला होतास, कोणाबरोबर गेला होतास, किती वेळ झाला, काय काय करत होता. काही पालकांना अत्यंत बारकाव्याने सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्या असतात, खूप चौकशा करायच्या असतात. आणि लक्षात ठेवा की तुमची काळजी किंवा तुमचं चौकशी करणं आणि माहिती घेणं याच्यामध्ये एक अत्यंत नाजूक अशी रेषा असते. ती आपण पार करत नाही आहोत ना, क्रॉस करत नाही आहोत ना, आपण पोलीसगिरी तर करत नाही आहोत ना, याची थोडीशी जाण किंवा याचंही भान आपण ठेवलं पाहिजे. काही वेळेला असं होतं की मुलं तुम्हाला काही सांगू इच्छितात आणि तुम्ही मल्टीटास्किंग करत असता, फोन पाहत असता, काहीतरी बाकीचे कामं करत असता. ती कामं बाजूला ठेवून जर डोळ्यात डोळे घालून आय कॉन्टॅक्ट ठेवून आपण मुलांचं पूर्ण लक्ष देऊन ऐकलं तर मग मुलांना जाणवतं की मला महत्त्व आहे. आणि मग आपण ज्यावेळेला मुलाला काही विचारायला जातो त्यावेळेला मूल सगळं काही सांगतं. अन्यथा तुमचं त्याच्या बोलण्याकडे पुरेसं लक्ष नाही हे जाणवलं मुलाला की मग टीनएजर्स फारसे बोलायला तयार होत नाही. तसंच टीनेजर्सना वाढवताना त्यांना जज करणं, त्यांच्यावर टीका करण्यासारख्या भरपूर गोष्टी असतात, मला मान्य आहे, पण थोडं जागं होऊया, कारण नेमकं तुमचं हेच कारण टीनेजर्सना तुमच्यापासून लांब नेत असतं. मुलांच्या दिसण्याबद्दल, त्यांच्या कृतींबद्दल, त्यांच्या वृत्तींबद्दल, त्यांच्या अभ्यासातल्या प्रगतीबद्दल ती तुमच्या बॉडी लँग्वेज किंवा देहबोलीतून आणि शाब्दिक विधातातून सातत्याने जर रिजेक्ट केले जात असतील, तुमची जर सातत्याने नाराजी व्यक्त होत असेल तर मुलांची सेल्फ एस्टीम किंवा स्वप्रतिष्ठा ही कमी होत जाते आणि मग मुलं तुम्हाला टाळतात, तुमच्यापासून दूर जातात, कारण त्यांना ती टीका पुन्हा पुन्हा ऐकायची नसते. म्हणून जरा टीका करणं, दोष दाखवणं, लेबलिंग करणं याचं प्रमाण थोडं कमी करूयात. या 3-4 गोष्टी जर पालकांना आपण सांभाळल्या ना तर निश्चितपणे मुलांमधलं आणि आपलं नातं जे आहे ते घट्ट, मजबूत आणि विश्वासाचं, सौहार्दाचं तयार होईल. धन्यवाद.